नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भाषणाचे लेखी स्वरूप कसे असेल. पण मला सांगा, आपण कुठलाही या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करत असताना किंवा मला सांगा, मी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं जर शिकवायचं असं वाटत असेल तर मला शांततेचं सहकार्य असतं, पण अजून एका गोष्टीची मला गरज असते. सांगा बघू, कुठल्या गोष्टीची गरज आहे?
टाळ्यांची.
बरोबर. मग आपल्याला स्टार्ट करताना हा बघा, आता का टाळ्या वाजवायचं बघायचे फायदे काय बघा, की टाळ्या वाजवल्यामुळं सगळ्यात महत्वाचं आपल्याला प्रसन्न वाटते, स्वतःला फायदा होतो आणि त्याच्यामुळे वातावरण प्रसन्न होते. आणि मग ज्या वेळेला आपल्या भोवती पॉझिटिव्ह लहरी किंवा बाबा आपल्याला सकारात्मक विचाराच्या ज्या लहरी असतात त्या आपल्या भोवती कार्य करतात आणि मग आपलं कार्य तडीत जाते किंवा पुढे जाते. आता आज आपण काय पाहणार आहोत बघा, भाषणाचे लेखी स्वरूप कसे असावे. म्हणजे ज्या वेळेला आपण भाषण लिहितोय ना, म्हणजे भाषण पहिल्यांदा लिहायला पाहिजे. बघा, एक भाषण किती वेळा होते माहिती आहे? जशी एक इमारत किती वेळा होते त्याचं एक उदाहरण सांगतो बघा. भाषणाचं लेखी स्वरूप का असावं हे पटवून देताना मला एक छोटंसं उदाहरण द्यावं असं वाटतंय. बघा, तुमचं जे घर आहे, तुमचं आजी आजोबा कुणी असेल, बाबा आई ज्यांनी पण बांधलेलं आहे, तर ते घर किती वेळा बांधतात माहिती आहे का तुम्हाला? मला सांगा, किती वेळा घर बांधतात? किती वेळा बांधतात घर? एक वेळा बांधतात असं तुम्हाला वाटतंय, बरोबर? पण एकदा नाहीये, लक्षात घ्या, आपलं घर किती वेळा बांधलं जातंय? तीन वेळा. कसं बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपले आई बाबा आजा आजी जे कोण असतील ते बसून पहिल्यांदा घर कसं बांधायचं हे मनामध्ये आपल्या ठरवतात. त्या दृष्टीने ते विचार करायला लागतात. मग मनामध्ये ठरवलेलं एक चांगलाच असा छानसा एखादा इंजिनियर पाहतात आणि त्याला मग सांगतात की आम्हाला इथं किचन पाहिजे, इथं हॉल पाहिजे, इथं बेडरूम पाहिजे, इथं मुलांची खोली पाहिजे, इथं टॉयलेट बाथरूम पाहिजे, इथं मास्टर रूम पाहिजे, हे सगळं सगळं सांगितलं जातंय. आणि मग तो इंजिनियर कागदावर दुसऱ्यांदा घर बांधतोय. कागदावर बांधल्यानंतर तिसऱ्यांदा प्रोसेस होते. ऍक्च्युअल जी भूमी आहे, जी परिस्थिती आहे, जो प्लॉट आहे तिथं जाऊन त्या पद्धतीनं तो रेखांकन करून त्या पद्धतीनं मग कॉलम वगैरे उभा राहून मग छान असं सुंदर असं आलिशान घर तयार होते. म्हणजे एक घर किती वेळा बांधलं जातंय?
तीन वेळा.
तीन वेळा. तसं एक भाषण किती वेळा करायला लागतंय?
तीन वेळा.
तीन वेळा. तसं ते बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ज्या प्रोग्रामला जायचं आहे त्या प्रोग्रामला तुम्ही जाणार आहे मनोमन ठरवता. म्हणजे पहिल्यांदा आपली मनाची तयारी होती की मला तिथं जायचं आहे आणि मला बोलायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्या डोक्यात भाषण करायचे विचार यायला लागतात. यायला लागतात का नाही? म्हणजे पहिल्यांदा भाषणाचे लेखी स्वरूप करण्यापूर्वी आपण भाषण करणार आहे हा विचार तुमच्या मनामध्ये यायला लागतो. मग पुढची दुसरी प्रोसेस आहे की ऍक्च्युअल जसं इंजिनियर कागदावर काढतो त्या पद्धतीनं आपल्याला इथं रेखाटन करायचं आहे. भाषणाचे लेखी स्वरूप नेमकं कसं असायला पाहिजे.
मग आपण बघूया, सगळ्यात पहिल्यांदा एक ते नऊ मुद्दे आहेत. जसं अकबर बादशाच्या दरबारामध्ये नऊ रत्न होती, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा शुभांक नऊ आहे, सगळ्या अंकामध्ये सगळ्यात मोठा अंक नऊ आहे. आणि आपल्याकडे नवरात्रीचे जे या ठिकाणी नवरात्र उत्सव सुद्धा नऊ दिवस नऊ रात्री चालतो, म्हणजे या ठिकाणी नऊ हा अंक किती शुभ आहे बघा, लक्षात घ्या. आणि तसं भाषणाला पण नऊ अंग आहेत, किती योगायोग बघा, बरोबर. मग हे नऊ अंग कुठले आहेत त्यांचा आपण अभ्यास करूया. सगळ्यात पहिले येत आहे ते म्हणजे भाषणाचा विषय. आता बघा, भाषणाचा विषय अगोदरच फिक्स करायचा, काय बोलायचंय ते तिथं गेल्यावर स्टार्ट नाही करायचं, पहिला ठरवायचं की भाषणाचा विषय नेमका काय असायला पाहिजे. भाषणाचा विषय फिक्स केल्यानंतर दुसरा प्रोसेस येतो तो म्हणजे भाषणाचा प्रारंभ नेमका त्या विषयाला अनुसरून कसा करायचा. समजा मला जर एखाद्या शाळेमध्ये व्याख्यान देत असताना किंवा एखादा प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे, समजा एखादा क्रीडा महोत्सव आहे आणि मला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलेला आहे, तर माझ्या भाषणाचा विषय काय झाला, खेळाच्या मैदानामध्ये किंवा खेळाचं महत्व विद्यार्थ्यांना पटवून सांगणे, म्हणजे हा माझा भाषणाचा विषय झाला. दुसरं, या भाषणाचा प्रारंभ करत असताना मी काय करणार, यामध्ये आपण भाषणाचा प्रारंभ करताना काव्य, कथा, प्रसंग, म्हणी, वाक्यप्रचार आणि शेरोशायरी यांना सुरुवात करायची. यातलं एक सगळं एकदम घालायचं नाही, यापैकी एक म्हणजे तुम्हाला आवडतंय ते. मग एखाद्या दिवशी एखादं काव्य घाला, एखादी कथा सांगा, एखादा प्रसंग सांगा. मग खेळाचं महत्व सांगायचं तर एखादा प्रसंग सांगू शकतो, एखादा प्रसंग सांगू शकतो की आपल्या गावातील अमुक अमुक किंवा एक एक्स व्यक्ती किंवा सचिन तेंडुलकर ज्यांनी या ठिकाणी क्रिकेट क्रिकेट जगतचा बेताज बादशाह आहे, तर त्यांची कथा सांगायची की ज्या वेळेला सचिन तेंडुलकर दहावीला होते, दहावीला या ठिकाणी नापास असलेला माणूस, पण ज्या वेळेला त्यांनी क्रिकेटच्या माध्यमातून वयाच्या चौथ्या वर्षापासून साधना केली, वेगवेगळ्या पद्धतीने क्रिकेट विश्वामध्ये त्यांनी प्रारंभ केला आणि ज्या वेळेला दहावी नापास असणारा माणूस आणि जर बघितलं तर दहावीच्या इंग्रजी पुस्तकामध्ये पहिला धडा त्यांचा आला, म्हणजे हा सक्सेस कशामुळे मिळाला मित्रांनो, तर खेळामुळे मिळाला. आणि म्हणून मला तुम्हाला या सगळ्यांना सांगायचं आहे की खेळ हा दुय्यम नाही आहे, अभ्यासाबरोबर खेळावरती सुद्धा तुमचं लक्ष केंद्रित असलं पाहिजे. खेळामुळे नीतिनियम कळतात, खेळामुळे मर्यादा कळतात, खेळामुळे जय पराजय पचवता येतो, आणि इतके सगळे फायदे खेळामध्ये असतात. खेळामुळे आपलं शरीर चांगलं राहतं, खेळामुळे आपल्याला आपल्या मर्यादा समजतात, आपल्या क्षमता समजतात, त्याचबरोबर खेळामध्ये आपल्या शरीराची, हृदयाची क्षमता वाढते. म्हणजे अशा पद्धतीने प्रारंभ करून आपण भाषणाचा प्रारंभ करू शकतो. मग व्यासपीठावरील मान्यवरांच्या बद्दल बोलायचं, विषय प्रवेश करत असताना आजच्या घडीला कुठल्याही क्षेत्रामध्ये जर खेळ स्वरूपामध्ये आपण स्टार्ट केलं तर खरंच एखाद्या जीवनामध्ये जसं खेळामध्ये मज्जा येते तसे जीवनामध्ये मज्जा आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आयुष्य सुद्धा एक खेळच आहे, मात्र आयुष्यामध्ये जगत असताना खेळाप्रमाणे नीती नियमांचं आपण सुद्धा पालन केलं पाहिजे. उदाहरणामध्ये हायवे सुपर झालेला आहे, पण जर आपण डाव्या बाजूने न जाता उजव्या बाजूनच गाडी चालवणार म्हटलं तर नक्की आपल्या आयुष्यामध्ये अपघात घडणार आहे. तसंच मित्रांनो, आयुष्यामध्ये जे काही नीती नियम घालून दिले आहेत त्याचं पालन करणं आपल्याला गरजेचं आहे. तसंच खेळामध्ये सुद्धा आपल्याला करावं लागतं. म्हणजे या ठिकाणी व्यासपीठावर मान्यवरांच्या बद्दल आपण जातोय. पुढचा मुद्दा आहे व्यासपीठावरील मान्यवर. तर आपण यांच्याबद्दल बोलत असताना आज या प्रशालेमध्ये मला बोलवलं, आज या क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ माझ्या हस्ते होते, हे माझं भाग्य आहे. ज्या शाळेमध्ये मी लहानाचा मोठा झालो, ज्या शाळेमध्ये मी संस्काराची शिदोरी घेतली, त्याच शाळेमध्ये मला प्रमुख पाहुणे म्हणून मान मिळतोय, हे माझं मत भाग्य. मग आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे हे प्रश या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय खोत सर, त्याचबरोबर या प्रशालेमध्ये असणारे त्यांचा सर्व गुरुजन वर्ग, या प्रशालेचे क्रीडा शिक्षक आदरणीय कुंभार सर, त्याचबरोबर समोर असणारे इयत्ता पाचवी ते दहावीचे सर्व विद्यार्थी बांधव, मी आज तुम्हाला एवढंच सांगतो की आज या क्रीडांगणामध्ये तुम्ही सगळेजण भाग घेणार आहात एवढं नक्की सांगतो. खेळाडू आहे, हार जीत ही ठरलेली आहे. नाण्याचे एक म्हणजे एक बाजू म्हणजे हारणे आणि दुसरी बाजू जिंकणे. जोपर्यंत तुम्ही हारणार नाही तोपर्यंत जिंकण्याची मजा करणार नाही. जोपर्यंत वर्गामध्ये ढ विद्यार्थी आहे तो हुशार विद्यार्थ्यांना किंमत करणार नाही. म्हणून हारणाऱ्यामुळे जिंकणाऱ्याची किंमत असते. हारणाऱ्याला कमी लेखू नका, जिंकणाऱ्यांनी सुद्धा आपण सुद्धा कधीतरी हारणार आहोत याची जाणीव ठेवायला पाहिजे. म्हणजे जसं भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, ये दिन भी निकल जाएगा, हा दिवस सुद्धा एक दिवस जाणार आहे. म्हणजे जिंकणाऱ्याने लक्षात ठेवायचं हा दिवस पुन्हा जाणार आहे माझ्या आयुष्यातून, आणि हारणाऱ्यांना सुद्धा लक्षात ठेवायचं की ये दिन भी निकल जाएगा, मी सुद्धा कधीतरी विजयी होणार आहे. हा कानमंत्र मी तुम्हाला देण्यासाठी इथं आलेलो आहे. त्यानंतर विषय प्रवेशामध्ये सुरुवात करताना प्रस्तावना आणि विषय प्रवेश बघा. यामध्ये प्रस्तावना विषय प्रवेश करत असताना व्यासपीठावरील मान्यवरांचं झाल्यानंतर मग आपण विषयाला सुरुवात करायची. मग त्यावेळेला खेळाचं महत्व, कोणकोणते खेळ खेळणार आहेत, मग इथे खो खोच्या स्पर्धा असतील, कबड्डीच्या स्पर्धा खेळल्या जातील, व्हॉलीबॉल असेल, हँडबॉल असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण थोडक्या स्वरूपामध्ये विषय प्रवेशामध्ये द्यायची. विषयाचा मूळ गाभ्यामध्ये आपल्याला या खेळाचे नियम, पंचांचा निर्णय वगैरे तुम्ही मानाल मानता ते सगळं जाणा, एकमेकाशी वाद न घालता खेळीमेळीचं वातावरण ठेवू दे. शाळेच्या या ठिकाणी असलेल्या इमारतीला कुठलाही धक्का न लागता, आजपर्यंत शाळेचं नाव लौकिक आहे. मला पूर्ण खात्री आहे की आपण सर्वजण जी पूर्वी शाळा होती, आम्ही असताना परिस्थिती अवघड होती, आज शाळेची प्रशस्त इमारत आहे, आज शाळेच्या समोर प्रशस्त क्रीडांगण आहे, आज बघितलं तर वेगवेगळ्या सुविधा आहेत. प्रयोगशाळा जशी सुसज्ज तसं क्रीडांगणामध्ये सुद्धा जिमखाना जो आहे आपला तो सुसज्ज आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं क्रीडा साहित्य आहे, मुबलक प्रमाणामध्ये तुम्हाला मुभा मिळते. या सगळ्या बाबींचा विचार करता तुम्हाला खेळायला खूप आनंद मिळेल हा विश्वास मला वाटतो. भविष्यामध्ये या देशाचं भविष्य उज्ज्वल आहे. भविष्याच्या बाबतीमध्ये तिसरा मुद्दा मांडत असताना या देशाचं खेळामध्ये उज्ज्वल भविष्य आहे. आज बघितलं तर भारत हा अगदी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये चमकता आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुद्धा नाव लौकिक गाजवत आहे. इतकंच काय तर येणाऱ्या काही काळामध्ये भविष्यामध्ये ऑलिम्पिकचं सुद्धा यजमानपद भारताकडे येतं की काय असं वाटायला लागलेलं आहे. आणि ते जर मिळालं तर खूप मोठं भाग्य असेल, कारण का या ऑलिम्पिकचं यजमानपद आपल्या देशामध्ये चांगले ऑलिम्पिकपटू तयार होते. आणि म्हणून तिसरा जो आहे अबकामध्ये पूर्वी खेळाची अवस्था काय होती, आज खेळामध्ये काय आहे, आज शाळेचं काय आहे अवस्था आणि भविष्यामध्ये शाळा कुठे असेल याबद्दलचं मत सांगायचं. सहावा मुद्दा आहे तो स्वतःचं मत मांडणे. बघा एकूण सगळे मुद्दे सांगितले, त्याच्यामध्ये भाषणाचा विषय, भाषणाचा प्रारंभ, व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत करणे, प्रस्तावना, विषय प्रवेश, विषयाचा मूळ गाभा, त्याच्यामध्ये अबक बघितलं म्हणजे पूर्वी, आता आणि भविष्य काय असेल. त्याच्यानंतर स्वतःचं मत मांडायचं. आज मला या ठिकाणी इथं क्रीडा महोत्सवासाठी बोलवलं, मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही एवढ्या संख्येने खेळतेलं बघून मला खूप अभिमान वाटला, मला माझं बालपण आठवलं. मी शाळेमध्ये असताना मला खेळायला वाव मिळावा असं वाटत होतं, पण मला त्या पद्धतीच्या सुविधा मिळाल्या नाही. शाळेमध्ये त्या पद्धतीचं वानवा होती. आज तुम्ही भाग्यशाली आहे. आज तुमच्या पायामध्ये पायामध्ये बघितलं दोन दोन हजाराचे बूट्स आहेत, लक्षात घ्या. आज तुमच्या अंगावरचं किट बघितलं, तीन तीन चार चार हजाराचे किट तुमच्या अंगावरती आहे. आज तुमचं ट्रॅकसूट वगैरे बघितलं, कॉस्ट्युम जे तुम्ही वापरता किमती, याच्याकडे बघितलं तर खूप अभिमान वाटतो. आज प्रत्येकाकडे वेगवेगळे टायमिंग पाहण्यासाठी स्मार्ट वॉच सुद्धा आलेले आहेत. म्हणजे या सगळ्या बाबींचा अभ्यास करता मला एवढंच सांगतो की आज तुम्हाला खेळामध्ये सगळ्या सुविधा मिळत आहेत, तुम्ही त्याचा लाभ घ्या आणि तुमच्या आई वडिलांचं नाव पर्यायाने या शाळेचं, या जिल्ह्याचं, या महाराष्ट्र राज्याचं आणि देशाचं नाव उज्ज्वल कराल, हा विश्वास मला वाटतो. त्याच्यानंतर विषयाची किंवा त्या क्षेत्राची गरज काय आहे, मग पुढचा विषय काय की जे तुम्ही मांडताय त्याच्याबद्दल त्या क्षेत्राची गरज सांगायची. मग आज खेळाचं काय महत्व आहे ते मी मगाशी सांगितलं बोलता बोलता, तर ते सांगायचं. त्यानंतर लास्टला तुम्ही सगळं झाल्यानंतर आज मला या ठिकाणी या माझ्या सिद्धनेर्ली विद्यालय ज्युनियर कॉलेज या शाळेमध्ये, मी या शाळेचा माजी विद्यार्थी, आज मला बहुमान मिळाला की या शाळेच्या व्यासपीठावर मला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं आणि मला खूप अभिमान वाटला. या शाळेचा आयोजक संयोजक यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं, विद्यार्थ्याशी इतकं साधता आला, याबद्दल मी सर्व संयोजकांचं, तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य केलं, तुमच्या सर्वांचा आभार मानतो. फक्त जाता जाता मला एवढंच सांगावं असं वाटतं की आज या सर्व विद्यार्थ्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की बघा की तुम्ही खेळत असताना हार जीत ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असते, जिंकणं आणि हरणं हे महत्वाचं नसून आपण सहभागी होणे महत्वाचं आहे. तुम्ही सर्वजण यामध्ये सहभागी झालात, जो जिंकेल, बघा जसं म्हटलं जातं जो जीता वही सिकंदर, मग जो जिंकलेला आहे तो सिकंदर बनेल, पण एक एका जिंकण्यानं कोणी सिकंदर बनत नाही. लक्षात घ्या, म्हटलं जातं एक बार जीतने से एक बार जीतने से कोई सिकंदर नहीं बनता, एक बार जीतने से कोई सिकंदर नहीं बनता और एक बार जीतने से कि, किसी का मुकद्दर नहीं बनता. एवढंच मी या ठिकाणी जातात सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.